लाईक व सबस्क्राईब करा आणि करा मराठी आलासशाळेचे उत्साहात संपन्न कुमार विद्या मंदिर मराठी आलास शाळेचे स्नेह संमेलन उत्साहात संपन्न झाले विविध नृत्य प्रकार व कला आविष्काराने प्रेक्षकांची मणे छोट्या कलाकारांनी जिंकली विशेषतः अयोध्या येथे पार पडलेल्या रामलला मूर्ती प्रतिष्ठापनेवर आधारित नृत्य आविष्काराने परमाणुभूती म्हणाली छोट्या कलाकारांची अनेकांनी बक्षिसाचा वर्षाव करून कौतुक केलं शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र आप्पासू यळगुडे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात येऊन निरोप देण्यात आला उपस्थितांनी यळगुडे यांच्या कार्याचा आढावा घेऊन कौतुक केलं त्याचबरोबर शाळेची विशेष प्राप्त विद्यार्थिनी कुमारी अनुष्का सखराम मोरे इयत्ता पाचवी हिची जिल्हास्तरीय लांब उडी व धावणे क्रीडा प्रकारात निवड झाल्याबद्दल तिचा सत्कार करण्यात आला या प्रसंगी सरपंच सचिन दानोळे उपसरपंच सोनाली शशिकांत कोळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा अमृता दानोळे सर्व सदस्य शिरो तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे सभापती अशोक कोळी माजी सभापती दिलीप शिरोडोणे गणेशवाडीचे मुख्याध्यापक राजेश खन्ना पाणारी जयानंद बेरड संतोष शिंगाडे उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका जबीन मेहबूब मुजावर ए पी हायस्कूलचे मुख्याध्यापक सुभाष कोळेकर सर रफीक मखमल्ला सर यांच्यासह पालक ग्रामस्थ उपस्थित होते स्नेह संमेलनाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक राजेंद्र यळगुडे लक्ष्मण कबाडे मेहबूब मुजावर नाना कागले गणपती जाधव दीपक विटेकरी अजित कांबळे अनिल कांबळे माधुरी कोरे यांनी परिश्रम घेतले इंडियाचा आवाज न्यूजसाठी जहांगीर रणमल्ली Thank you